असा प्रचंड मोठा विस्तार अभंगाचा, संप्रदायाचा विस्तार आणि भगवंताचं निश्चिम असं प्रेम, भगवंताचं एवढं प्रेम की वयाच्या पाचव्या वर पाचव्या वर्षामध्ये साक्षात भगवंतानी त्यांच्या हातामधला नैवेद्य खावा इतकं प्रेम भगवंताचं त्यांच्यावर. वडील एकदा गावाला निघून गेले व्यापाराकरता आणि नैवेद्य द्यायची जबाबदारी नामदेव महाराजांवरती आली. नामदेव महाराज नैवेद्य घेऊन गेले. चिमुकलं छोटंसं पाच वर्षाचं लेकरू, अंतकरण निरागस, स्वच्छ, नितळ, निखळ, प्रांजळ आणि पवित्र अंतकरण. अंतकरणामध्ये कोणाही बद्दल द्वेष नाही, मत्सर नाही, कोणती वासना नाही, कोणताही काम नाही आणि स्वच्छ अंतकरणाने भगवंतासमोर गेले. सांगितलं, देवा जेवण करावं लागेल. आता ते का दगडाची मूर्ती आहे, जेवण करणार नाही. आपल्याला माहिती आहे म्हणून आई मुलाला सांगत असते, बाळू हे घे, नैवेद्य घे आणि देवाला, तुमच्याकडे काय म्हणतात, देवाला दाखवू नये, खाऊ घाल कोणी म्हणत नाही. आपल्याला माहिती आहे देव खात नाही आणि देव खात नाही ते बरं आहे. देवाने जर आपल्या घरातला नैवेद्य खाणं सुरू केला, लोक त्याचं नाव राशन कार्डमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही. एक माणूस वाढवा, सकाळ संध्याकाळ जेवण द्यायचं, कोण मोकळा आहे महाराज, कोणी आप तो खात नाही म्हणून बरं आहे, नाही तसं काही कोणी जीव घालण्याकरता तयार नाही आहे. पण नामदेव महाराज निरागस अंतकरण, विचारलं, देवा माझे वडील दररोज येत होते आणि तू जेवण करत होतास, आज मात्र किती वेळ झाला मी बसलो या ठिकाणी, तू जेवण करत नाहीस, का बरं जेवण करत नाही, रागावलास का? माझे वडील आज आले नाही म्हणून तुला राग आला का? पण तुला मी सांगतो, मी सुद्धा त्यांचाच मुलगा आहे, मी तू जेवण केल्याशिवाय इथून जाणारच नाही. एक तास, दोन तास, तीन तास झाले पण देव काही जेवत नाही. शेवटी नामदेव महाराज पाच वर्षाचं लेकरू आपलं डोकं त्यांच्या चरणारविंदी फोडून घेण्याचा संकल्प केला. नुसता संकल्प केला नाही तर देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव, चरण न सोडी सर्वथा आन तुझी पंढरीनाथा. तुझी देवा शपथ घेऊन सांगतोय, माझं डोकं फोडून घेईल जर तू जेवण केलं नाही. नुसता संकल्प केला नाही तर डोकं फोडण्याकरता सुरुवात केली. परिणामतः पाषाणाची मूर्ती थरथरा कापली,
पाषाणाची मूर्ती थरथरा कापली.
ए पाषाणाची मूर्ती थरथरा कापली,
पाषाणाची मूर्ती थरथरा कापली.
आ जेवू लागली नाम्या सवे, जेवू लागली. टाळकरी जेवू लागली, जेवू लागली, जेवू लागली नाम्या सवे जेवू लागली जेवू लागली नाम्या सवे.
हरी बोल.
वा वा शाबास. वा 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 क्या बात है. टाळकरी टाळकरी. हा बाळू महाराज. जेवू लागली नाम्या सवे पाषाणाची मूर्ती थरथरा कापली
पाषाणाची मूर्ती थरथरा
कापली पाषाणाची मूर्ती थरथरा कापली जेवू लागली नाम्या सवे. दगडाच्या मूर्तीलाही घाम फुटला आणि पाषाणाची मूर्ती थरथरा कापली, जेवू लागली नाम्या सवे. भगवंतासोबत जेवण करताय भगवान परमात्मा नामदेव महाराजच्या ताटामध्ये. व्याधशाही चरणम ध्रुवस्य च वयो विद्या गजेंद्रस्य का का जातिर्विदुरस्य यादव पते रुग्रस्य किम परुषम कुब्जा याहा कमनीय रूपमधिकम किम तत्सुदामनो धनम भक्त्या तुष्यति केवलम न च गुणैर भक्ती प्रियो माधवा. भगवान परमात्मा वय पाहत नसतो, भगवान परमात्मा जात पाहत नसतो, भगवान परमात्मा श्रीमंती पाहत नाही, भगवान परमात्मा सौंदर्य पाहत नाही, भगवान परमात्मा प्रतिष्ठा पाहत नाही, भगवान परमात्मा शिक्षण पाहत नाही. भगवान परमात्मा पाहतो तो अंतकरणामधला निरागस आणि स्वच्छ भाव. भाव का भूखा है भगवान, भाव का भूखा है भगवान. आपल्या अंतकरणामध्ये त्याच्याबद्दल भाव किती स्वच्छ आहे एवढं तो पाहतो. जर भगवंतानी श्रीमंती पाहिली असती तर भगवान परमात्मा श्रीमंत लोकांचा मक्तेदार झाला असता. भगवंतानी सौंदर्य पाहिलं असतं तर जे लोक सुंदर आहे त्यांच्या घरी भगवान परमात्मा बसला असता. जे लोक एज्युकेटेड आहे, उच्च शिक्षित आहे, भगवंतानी त्यांचं ज्ञान पाहिलं असतं तर लोक भगवान परमात्मा त्यांच्या घरी येऊन बसला असता. भगवान परमात्मा याच्यामधलं कोणाचं काहीच पाहत नाही, पाहतो तर तो भगवान परमात्मा अंतकरणामधला स्वच्छ भाव. आणि तो भाव नसेल तर आपण कोणीही असा भगवान परमात्मा आपल्यावरती कृपा करत नाही. त्याची कृपा होण्याकरता अंतकरणातला भाव स्वच्छ असावा. तो जात पाहत नाही. जर पंढरपूरला गेलात तर नामदेव पायरीच्या अगोदर एका संतांची समाधी आहे, दर्शन घेत असाल आपण त्यांचं, तर त्यांचं नाव काय? संत चोखोबा. मंगळवेढ्यामध्ये राहत होते आणि निम्न जातीमध्ये जन्माला आले. जर आपण विचार केला तर त्यांना मंदिरात प्रवेश नव्हता. त्या काळामध्ये त्यांना मंदिरात प्रवेश नव्हता. चंद्रभागेवरती आंघोळ करू देण्याचीही त्यांना त्या मुभा नव्हती. ज्या घाटावरती लोक आंघोळ करत होते, विष्णुपदाच्या समोर एक गायपद आहे, त्या समोर त्यांची आंघोळ व्हायची, तिकडे आंघोळ करायची. एवढा अस्पृश्याचा काळ होता. मंदिरात प्रवेश नाही, बादशाची चाकरी करायची. आणि वडिलांनी नाव चोखो का ठेवलं चोखोबाराय? कारण वडील चाकरी करायचे बादशाची, बिदरचा बादशाह, आणि ते त्याच्या दरबारामधले काही आंबे त्यांना संपूर्ण गोळा करायचे आणि भगवंताच्या त्या मंदिरात नेऊन देण्याची जबाबदारी त्यांची होती. बाहेर नेऊन द्यायचे, आतमध्ये दुसरे लोक घेऊन जात. एक दिवस भगवंताने स्वतः तो आंबा खाल्ला. तो आंबा थोडाफार चोकून तो प्रसाद म्हणून त्यांच्या वडिलांच्या हातात दिला. तो प्रसाद त्यांना प्राप्त झाला, भगवंतांनी तो चोखलेला. म्हणून मला जर मुलगा झाला तर माझ्या मुलाचं नाव मी काय ठेवेल? चोखोबाराय. मुलाचं नाव ठेवलं चोखोबाराय. अतिशय पवित्र स्वच्छ अंतकरण आणि अतिशय निष्ठावंत वारकरी वडील जीवन जगत असताना मी तुम्हाला सांगतो, भगवान परमात्मा जात पाहत नाही. पुढे ऐका, बरेच दिवस वडील सेवा करायचे आणि वडील एक दिवस थकून गेले. म्हातारपण आलं, थकले पूर्णतः. आता पंढरपूरला जाण्याची क्षमता राहिली नाही. एका खाटेवरती पडले. आता स्वतः उठता येत नाही, बसता येत नाही, स्वतःची आंघोळ स्वतः करता येत नाही. पण चोखोबाराय मात्र आपल्या वडिलांची सेवा अतिशय अंतकरणाने करत होता. तुम्हाला आश्चर्य वाटेल, कधी वेळ भेटला तर चोखोबाराय चरित्र वाचा, फार गोड आहे. वडिलांची सेवा एवढी केली की त्यांचा देहधर्म जाग्यावर झाला तरी त्यांना स्वच्छ करायचं, त्यांचे कपडे बदलायचे, कोणती लाज बाळगायची नाही, एवढी वडिलांची सेवा केली. मुलगा सेवा करतो यात नवल नाही, पुढचं फार महत्वाचं वाक्य बोलणार आहे. मुलगा सेवा करत होता हे नवल नाही, कारण ते त्यांचं रक्त होतं. पण तयाची कांता तयाच सारखी. त्यांच्या पत्नीचं नाव सोयराबाई. जेवढा आपला पती आपल्या वडिलाची सेवा करतोय, आपल्या सासऱ्याची सेवा करतोय, हे पाहत असताना सोयराबाईने कसलाही विचार केला नाही, तेवढी सेवा सोयराबाई देखील त्यांची करत होती. एखादा मुलगा जर वडिलाची सेवा करत असेल तर आश्चर्य मानू नका, ते त्याचं रक्त आहे. पण त्या घरातली सून तुमच्या आई वडिलाची सेवा मोठ्या आनंदाने करत असेल तर तिचा सन्मान करा. का? कारण ते तुमचं रक्त नसतानाही तुमच्या आई बाबाची सेवा करते, याबद्दल तिचं कौतुक करत जा. कारण दुसऱ्याची लेक आहे, दुसऱ्याची मुलगी आहे, रक्ताचा आपला संबंध नाही आहे. आपला पोरगा सेवा करतो नवल नाही रे, पण दुसऱ्याची पोरगी आपल्या घरात आली आणि आपल्या आईवडिलाची सेवा करत असेल तर हे तिचं फार मोठा कौतुक आहे, सन्मान आहे, तिचा सन्मान करावा त्या गोष्टीबद्दल. पण अलीकडच्या काळामध्ये सुनबाईचा सन्मान करणं आम्हाला माहिती नाही आहे. दुय्यम दर्जा दिला जातो त्या स्त्रीला, प्रत्येक वेळा तिला चुकीचं ठरवल्या जाते आणि प्रत्येक वेळा घर फोडण्याकरता तिला कारणीभूत केल्या जाते. पण अंतर्मुख होऊन आपण कधी हा विचार करत नाही की कुठेतरी आपलंही चुकत असेल, कुठेतरी आपलीही काही चूक असेल. जर ती आपली सेवा करत असेल तर तिचा अधिकार काय आपल्यावरती? काय रक्ताचं नातं नाही आपलं, मुलांनी करावं, तिने का करावं? पण पतीचा जीवनामध्ये पदार्पण झालं, पतीच्या भोवती जेवढे काही नाते आहे त्या सर्व नात्यांना जर ती सेवा करत असेल तर मोठ्या मनाने आणि उदार अंतकरणाने घरातल्या मोठ्या लोकांनी तिचा सन्मान करणं गरजेचं असतं. सोयराबाईंनी तेवढी सेवा केली, आपला पती सेवा करतोय पाहून ती मागे हटली नाही. एक दिवस ते धर्म जाग्यावर झाला, उठता येत नव्हतं. चोखोबरायांनी दोन्ही त्यांच्या बगलेमध्ये दोन हात घातले आणि त्यांना उचलून त्या मोरीवरती नेलं. आपण उचलून धरलेला आहे, जर वडिलांना सोडलं आपण तर वडील खाली पडतील, पण धोतर पूर्णपणे सोडायचं आहे, स्वच्छ करायचं आहे. आपण जर सोडलं तर खाली पडण्याची शक्यता आहे. कोण पाणी टाकेल? मला जर एका हाताने पाणी टाकता येत नाही, धरता येत नाही, अवस्था बिकट आहे. सोयराबाईंनी पाहिलं की आपला पती आपल्या वडिलांना घेऊन बाहेर आला, अवस्था बिकट आहे, देह धर्म झाला जाग्यावरती, त्यांना कपडे काढून स्वच्छ करावं लागेल, घरात तिसरं कोणी नाही आहे. आपला पदर कमरेला खोवला आणि काही विचार न करता पाणी घेतलं, त्यांच्या पाठीवरती सोडलं, त्यांना स्वच्छ केलं, कपडे त्यांचे स्वच्छ केले आणि खाटेवरती आणून पुन्हा त्यांना नवीन कपडे घालून त्यांना झोपवलं खाटेवरती. आणि चोखोबारायांच्या वडिलांनी विचारलं, चोखा घरामध्ये कोणीच नाही रे, मला जेव्हा तू उचललं होतं तेव्हा पाठीमागून माझ्या अंगावरती पाणी कोणी टाकलं बाळा? चोखोबारायांनी सांगितलं ती सोयरा होती.
डोळ्याला अश्रूच्या धारा लागल्या. आवाज दिला, सोयरा बाई बस समोर. समोर बसवलं. बाळा, एखाद्या माणसाची कंबर स्वच्छ करायची असेल तर त्याची पत्नी करू शकते किंवा वडिलाच्या नात्याने त्याची मुलगी करू शकते. तू माझी सून आहेस, पण मुलीसारखी माझी सेवा केली. माझा आशीर्वाद आहे तुला. तू जेव्हा संकटामध्ये राहशील ना, माझा आशीर्वाद आहे तुला. जगाचा मालक तुझी सेवा करण्याकरता येईल. सासऱ्याने आशीर्वाद दिला म्हणून सत्तावीस दिवस बाळंतपण सोयराबाईचं माझ्या देवांनी केला.
झाला शारंग चोखोबाची बहीण झाला शारंग.
चोखोबाची बहीण झाला शारंगधर,
चोखोबाची बहीण झाला शारंगधर. वहिनी उघडा
वहिनी उघडा दार, वहिनी उघडा दार हाका मारी, चोखोबाची बहीण झाला शारंगधर. वहिनी उघडा दार हाका मारी. बाळंतपण आलं सोयराबाईचं जवळ आणि चोखोबाराय बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपल्या बहिणीला निर्मळाबाईला घेण्याकरता गेले. भगवंताच्या भजनात मग्न झाले. घरात कोणीच नाही, पण आपल्या सासऱ्याने आशीर्वाद दिला होता की सोयरा माझे वडील म्हणून तू इतकी सेवा केली, जेव्हा तुला संकट पडेल जगाचा मालक तुझी सेवा करण्याकरता येईल, आशीर्वाद आहे माझा तुला. आठवला सासऱ्याचा आशीर्वाद आणि देवाची अडवणी केली. देवाला बोलावलं की पती माझा गावाला निघून गेला, घरात कोणीच नाही, बाळंतपणाच्या कळा येत आहे मला. भगवंताने स्वतःच्या बहिणीचं रूप धारण केलं चोखोबारायांच्या, आणि चोखोबारायची बहीण झाला शारंगधर. वहिनी उघडा दार हाका मारी. दरवाजावर थाप मारली, वहिनी दार उघडा.
आणि चोखोबरायची बहिणीचं रूप घेतलं आणि सत्तावीस दिवस बाळंतपण केलं. एवढं नीच थराचं काम केलं भगवंतांनी. पुरुषाला ते काम शोभत नाही तरी मात्र केलं, कारण भक्ताची सेवा करणारी ती सोयराबाई होती. माझी प्रार्थना आहे, आपल्या घरामध्ये वयस्कर मनुष्य, सासरा असेल, आई असेल, वडील असेल, सासू असेल, इतकी अवस्था बिकट आहे त्यांची, ते आता आपल्या हाताने स्वतःचं काम करू शकत नाही. भगवंताची सेवा म्हणून त्यांची सेवा करा. मरताना त्यांनी तुम्हाला आशीर्वाद दिला, जेव्हा तुम्ही संकटामध्ये पडाल तेव्हा भगवान परमात्मा धावून येईल तुम्हाला, याच्यामध्ये काही तीळ मात्र शंका नाही, नक्की धावून. शास्त्रांनी आशीर्वाद दिला होता, साक्षात भगवान परमात्मा प्रकट झाले आणि बाळंतपणासारखं नीच काम केलं. सत्तावीस दिवस बाळंते धुतले त्या ठिकाणी आणि चोखोबारांच्या पत्नीचं बाळंतपण करून ती सेवा पूर्ण केली. तुम्हाला आश्चर्य वाटेल, माझा अधिकार कदाचित थोडासा कमी पडतो. हे संत सखुबाईचं चरित्र कधी वेळ भेटला तर वाचा. चोखोबाराच्या पत्नीचं बाळंतपण केलं हे तर काहीच नाही, तर संत सखुबाई वारीचे निष्ठावंत वारकरी, लग्न झाल्याबरोबर सत्यनारायणाची पूजा झाली, लगेच वारीमध्ये निघून गेल्या, सव्वा महिना घरी आला नाही आणि घरामध्ये लोकांना ते आवडणार नव्हतं. सखुबाईचा रूप घेऊन त्या घरात त्या पतीसोबत, त्या घरातल्या सगळ्यांसोबत सखुबाई राहिल्या. त्या ठिकाणी देवाने सखुबाईचं रूप घेतलं आणि त्यांच्या घरी राहिली. एखाद्या बाईचं त्या ठिकाणी रूप घेऊन जाणं बहिणीचं ठीक होतं, पण पत्नीचं रूप घेतलं आणि माझ्या सखुबाईवरती कोणता आड येऊ नये, कोणताही त्यांच्यावरती वाद होऊ नये त्यांच्या घरात, म्हणून त्यांच्या घरात सगळा संसार केला. काय सांगत साधावया भक्ती काज,
साधावया
साधावया भक्ती काज,
साधावया
नाही लाज धरीत, नाही लाज धरीत,
नाही लाज धरीत, नाही लाज धरीत, नाही लाज धरीत, नाही लाज साधावया भक्ती
शाबास, शाबास.
लाज धरीत, नाही लाज धरीत, नाही लाज धरीत,
जय हो. साधावया भक्ती काज, नाही लाज धरीत,
नाही लाज धरीत, नाही लाज धरित, नाही लाज
धरित. साधावया भक्ती काज नाही लाज धरित. आपल्या भक्तावरती कोणतंही संकट आलं तरी ते संकट निवारण्याकरता कोणती लाज मनामध्ये बाळगत नाही, त्या भक्ताची सेवा करतो माझा भगवान परमात्मा. आणि म्हणून संत नामदेव महाराजची प्रार्थना आहे, देवा आमच्या प्रत्येक संकटामध्ये तू येत असतो आणि आमची सेवा करत असतो, म्हणून माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये तुझी चरण सेवा घडावी हीच अपेक्षा आहे.
हेच देवा पै मागत, हेच देवा पै मागत,
हो.
देवा पै मागत, हेच देवा पै मागत, हेच देवा पै मागत, हेच देवा पै मागत,
हो,
हेच देवा पै मागत, हेच देवा पै मागत.
देवा.
चरण सेवा अखंडित, चरण सेवा अखंडित,
वा वा वा.
चरण सेवा अखंडित.